नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण बघणार आहोत मराठीतील वाक्यांचे प्रकार. वाक्यांचे प्रकार तीन असतात: विधानावरून पडणारे, अर्थावरून पडणारे आणि वाक्यरचनेवरून पडणारे. तर विधानावरून पडणारे आहेत विधानार्थी, प्रश्नार्थी, उद्गारार्थी. अर्थावरून पडणारे आहेत स्वार्थ, आज्ञार्थ, विध्यर्थ, संकेतार्थ. आणि वाक्यरचनेवरून पडणारे आहेत केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य. तर आपण बघू अर्थावरून पडणारे स्वार्थ. स्वार्थ वाक्यामध्ये काय असते? तर स्वार्थ वाक्य हा केवळ काळाचा बोध होतो आणि हे विधानार्थी वाक्य असतं. त्यानंतर आज्ञार्थ. आज्ञार्थमध्ये आज्ञा, आशीर्वाद, विनंती, प्रार्थना, उपदेश, सौम्य आज्ञा आणि अनुमोदन प्रश्न, औदासीन वगैरे अशा प्रकारचा जेव्हा बोध होत असतो तेव्हा ते असते आज्ञार्थ वाक्य. उदाहरणार्थ, मुलांनो मन लावून अभ्यास करा. यामध्ये आपण काय केले? मुलांना आपण आज्ञा दिलेली आहे, म्हणून हे झालं आज्ञार्थ वाक्य. त्यानंतरचं वाक्य आहे विद्यार्थी. विद्यार्थी वाक्यामध्ये क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, इच्छा, योग्यता, शक्यता, विनंती आणि तर्क व निराशा यामध्ये अर्थांचा बोध होतो. या विद्यार्थी वाक्यामध्ये वा, वी, वे हे प्रत्यय लागलेले असतात. त्यानंतरचं वाक्य आहे संकेतार्थी वाक्य आणि संकेतार्थी वाक्यामध्ये जर तरचे वाक्य असते. अशा प्रकारे आपण अर्थावरून पडणाऱ्या वाक्यांचा प्रकार पाहिले. पुढील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.